अहो पंजाब डग किती लुटताय तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुमची भूक तरी नेमकी किती आहे पंजाब डग हा माणूस किती फसवा आहे किती लबाड आहे शेतकऱ्यांमधला देवदूत बनून शेतकऱ्यांचेच कसे मुंडके मोडतो आणि महाराष्ट्रातला पैसा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या घामाचा पैसा कसा हा माणूस दुसऱ्या राज्यामध्ये पाठवतो हो एका कंपनी थ्रू हे आपण अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊयात नमस्कार मी ज्ञानेश्वर खरात पाटील पुराव्यास बोलतोय बरं का असं तसं बोलत नाही बघा स्क्रीनवर तुम्हाला एक बॅनर दाखवतोय त्या बॅनर मध्ये काय आहे तर वरती दिलेला एक शेतकरी पंजाब डक एकरी उत्पादन आहे चौदा क्विंटल पन्नास किलो फोटो आहे त्याचा त्यानंतर दुसरा शेतकरी आहे अशोक हांडगे पोरेगाव तालुका रेणापूर जिल्हा लातूर त्यांचे मोबाईल नंबर पण त्या ठिकाणी दिसतात ते फोन त्यांचे लागत नाहीत किंवा ते घेत नाहीत या गाड्याला उत्पादन आहे सतरा क्विंटल पन्नास किलो एकरी त्याच्यानंतर तिसरा आहे मुक्तीराम पारधे पाथरी जिल्हा परभणी याला बारा क्विंटल पंच्याहत्तर किलो तिसरा शेतकरी आहे श्रीनाथ शिवानंद पुंड पिंपळगाव निमजी तालुका जिल्हा नांदेड याला पण उत्पादन आहे सतरा क्विंटल पन्नास किलो प्रति एकरी सगळं तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे ठीक आहे यांना शेतकरी म्हणायचं का हो बरं आता याच्याही पुढे जाऊन माझा परिचय देतो मी ज्ञानेश्वर खरात पाटील मी एका शासकीय कृषी महाविद्यालयातून ते बी असत असं नाही नागपूरचं शासकीय कृषी महाविद्यालय तेथून कृषी पदवीचं शिक्षण घेऊन शेतकऱ्यांच्या न्यायकासाठी लढणारा स्वतः शेती करणारा शेतीतला अनुभव असणारा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून तुम्ही बाकीच्या नाही एडक बनू शकता मला बनू शकत नाही कंपनीचं नाव आहे पार्श जेनेटिक इंडिया एल एल पी आणि त्या प्रोडक्टचं नाव आहे इनोवेज इनोवेज एकशे आठ सोयाबीन ज्याची शेतकऱ्यांनी व्हिडिओ केले त्यांनी सांगितलं की हिची काळी हिरवी हिरवी राहते ही एका वेळेला कापण्याला येत नाही हिचं उत्पादन पण व्यवस्थित नाही अशा बरेच अभिप्राय दिलेत परंतु ते ते लोक मॅनेज करून ते व्हिडिओ डिलीट करून फक्त हा पंजाब बाबा आणि त्याच्यासोबत दोन तीन ते रील स्टार लेकर असतात एक मुलगी असते आणि त्यांना घेऊन ते फिरत असतो आणि ते एक वेगळ्याच ते मायाजाळ आहे वेगळ्याच दुनियामध्ये जगतात आणि भोडे भाबडे शेतकरी त्यांच्या या प्रचाराला बळी पडतात आणि स्वतःची लूट करून घेतात आता हे जे सतरा क्विंटल पन्नास किलो यांनी एकरी उत्पादन घेतलं इनोवेज एकशे आठचं तर सतरा क्विंटल पन्नास किलो म्हणजेच एका हेक्टरमध्ये त्रेचाळीस क्विंटल पंच्याहत्तर किलो उत्पादन येतं म्हणजे चौवेचाळीस क्विंटल हेक्टरी उत्पादन देणार हे वान आहे देशातल्या कुठल्याच विद्यापीठानं इतक्या पुढे जाऊन उत्पादनाचे आकडे सांगवून त्याशा पद्धतीची परमिशन मिळालेली नाही जर हे अशा पद्धतीचा प्रचार करत असतील तर मग यांच्या जे सर्टिफिकेट आहे सर्टिफिकेशन एजन्सीचं तर त्याच्यामध्ये सीड सर्टिफिकेशन एजन्सीचं तर त्याच्यामध्ये चौरचाळीस क्विंटल उल्लेख आहे का हे त्या कंपनीनं सांगावं आणि हे जे शेतकरी आहेत यांनी खरंच सतरा क्विंटल पन्नास किलो एकरी उत्पादन घेतलंय का या शेतकऱ्यांनी फोन उचलून सांगावे अन्यथा या कंपनीनं शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी या शेतकऱ्यांना पुढं करून त्यांना पैसा दिला त्याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे आणि याच्यामध्ये यांना जी आकडेवारी सांगितलेली आहे ही आकडेवारी त्याच्यानंतर कंपनीनं सीड सर्टिफिकेशन किंवा सर्टिफिकेट किंवा लायसन्स घेताना काय आकडेवारी दाखवली ती आकडेवारी समोर आणावी आणि हे सगळं एवढीच गोष्ट पुरेशी आहे की त्या कंपनीचं मी सीडचं लायसन रद्द करू शकतो एवढीच गोष्ट पुरेशी आहे की पंजाब डक आणि ते खालचे एक दोन जे आहे ते शेतकऱ्यांचे फसवणूक करणारे लोक शेतकऱ्यांमधले तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो आणि हे कृषी विभाग महाराष्ट्र शासन करेल यासाठी कृषी मंत्र्यांकडेही जाणार आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यां थ्रू यांच्यावर दबाव सुद्धा आणणार आणि या संदर्भातल्या अनेक लोकांनी मला तक्रारी केलेल्या आहेत फोन केलेल्या आहेत तर त्यांना पण मी सोबत घेणार आणि या कंपनीची ठासणार आणि पुढे म्हणजे काय माहितीये का अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता डबल सोयाबीन झाली आता आता इनोव्हेज एक्क्याऐंशी हारबर आलेला आहे बघा स्क्रीनवर कशा पद्धतीचा हरबर आहे आणि ते काय म्हणतात सातशे ते आठशे घाटे काय म्हणतात दोनशे ते अडीचशे फांद्या दोनशे ते अडीचशे फांद्या अरे कोणाला चुत्या बनवताय कोणाला वेळ बनवताय कोणाला वेळे बनवताय तुम्ही एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्याला आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करणाऱ्या शेतकरी बापाला वेडं बनवत आहे पण दुर्दैवानं काय माहिती का आपल्या देशामध्ये दे। बनणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि म्हणून हे पंजाब डग आणि ही जी पिलावळे ही वेड बनवणाऱ्या बनवणाऱ्यांमध्ये येते आणि पैसे हे करते मग यांच्याकडे फॉर्च्युनर कशी आली यांच्याकडे या सगळ्या गोष्टी कशा आल्या ह्या पंजाब डगने एका व्हिडिओमध्ये सांगितलं मी मुलाखत घेतलेली माझ्याकडे सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे पुरावे आहेत पंजाब डगने खुल्या मंचावर यावं शेतकऱ्यांचं जर माझं चुकलं असेल तर मी त्याच्या पायापडून माफी मागेल आणि जर जो चुकीचा असेल तर त्याने धंदे सोडून द्यावे आणि शेतकऱ्यांची माफी मागावी घरी जाऊन शेती करावी काय सांगते हे पंजाब डे एका मध्ये मला माझ्या मी मुलाखत घेतली त्याच्यामध्ये सांगतोय की मी एका थेट व्यापाऱ्याकडनं सोयाबीन आणतो आणि डायरेक्ट पेरतो कुठल्याही प्रकारची बीज प्रक्रिया करत नाही बीज प्रक्रिया करायची गरज नाही असा दावा हा माणूस करतो पण जेव्हा या माणसाला एक मोठी कंपनी पैसे देते त्यावेळेस हा माणूस एका कंपनीच्या प्रोग्राम मध्ये जाऊन सांगतो या कंपनीचा या प्रोडक्टचीच बीज प्रक्रिया शेतकऱ्यांनी केली पाहिजे हेच उदाहरण पुरेसा आहे की, की दे मा दमुग, दमुग, हा माणूस किती फसवा किती लबाड आहे आणि शेतकऱ्यांमध्ये देवदूत बनवून म्हणजे फार शेतकऱ्यांनी याला उपाध्या दिल्या शेतकऱ्याचा पांडुरंग शेतकऱ्याचा विठोबा अमोक ढमोक ढमोक पण हा माणूस त्या लायकीचा नाही या माणसानं शेतकऱ्याला फसवलेला आहे आणि हा कंटिन्यू कंपन्यांकडनं पैसे घेऊन शेतकऱ्याला फसवतो आहे आता काय सांगतोय की हरभऱ्यामध्ये मला एकरी वीस क्विंटल उत्पादन येत आहे त्या व्हिडिओमध्ये सांगतोय बघा इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा अरे किती पैसे घेतले त्यात कंपनीकडनं या महाराष्ट्रामध्ये मा भरपूर चांगल्या कंपन्या आहेत ना आपल्या मराठी माणसांच्या त्यातली एखादी कंपनी निवड अरे हाय ना बाबा तुझी शेतकऱ्यांमध्ये ओळख एक तर तू काहीच्या काही सांगतो शेतीमध्ये ज्याचं काही इलॉजिकल असतं ते ज्याचा अग्रिकल्चरशी काही संबंध नसतो अशा सगळ्या गोष्टी सांगतो तू हवामान अंदाज कसा देतो त्याचा तू तुझ्याकडे शास्त्रीय प्रमाण नाहीये म्हणजे या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची मराठी शेतकऱ्याची एखादी चांगली कंपनी घे ना जिचा रिझल्ट चांगला आहे त्याच्याकडनं घे पैसे आणि करणं चांगला चांगला प्रचार करणं या नालायकांच्या मागे का लागलाय ला, त्या कुठची कंपनी ती इनोव्हेज एकशे आठ ते शेतकऱ्यांनी या इनोव्हेजच्या सोयाबीनला आणि त्या हरभऱ्याला हे कशापर्यंत फसवणूक करतात तुम्हाला मी याची नाही याची डोळा दाखवलेला आहे यांच्या प्रचाराला बळी पडू नका स्वतःचे लूट करून घेऊ नका आणि चला चट्यांना सांगतो माझा नाद करू नका अक्षरशः या व्हिडिओमध्ये पोल गोल करील आणि तुम्हाला मी पोलीस स्टेशनमध्ये कोर्टामध्ये आणि बाहेर कुठं बी पुरून उरणार आहे लक्षात ठेवा धन्यवाद